नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूर पंचायत समिती गण आरक्षण सोडत पारदर्शक वातावरण उत्साहात पार पडली. आगामी पंचायत समिती निवडणुकीची चाहूल नवापूर गण आरक्षण सोडतीने वाढविली राजकीय तापमान. नवापूर तालुक्यातील आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी गणनिहाय आरक्षण सोडत प्रक्रिया दिनांक आज 13 ऑक्टोबर रोजी नगर भवन टाउन हॉल नवापूर येथे पार पडली. आरक्षण सोडतीचा हा सोहळा अत्यंत पारदर्शक, शिस्तबद्ध आणि लोकशाही पद्धतीने पार पडल्याने उपस्थित नागरिक, शेतकरी, महिला व तरुणांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. संपूर्ण कार्यक्रम उपजिल्हाधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी महेश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सोडत प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, निवासी नायब तहसीलदार प्रवीण मराठे तसेच महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोडतीदरम्यान नवापूर पंचायत समिती अंतर्गत एकूण 20 गणांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. ही सोडत एका लहान बालकाच्या हस्ते पार पडली, त्यामुळे कार्यक्रमाला वेगळेच आकर्षण लाभले. आरक्षण पुढील प्रमाणे घोषित करण्यात आले. 13 आमलाण अनुसूचित जमाती स्त्री, 14 नवागाव अनुसूचित जमाती, 15 भरुड अनुसूचित जमाती स्त्री, 16 अंजनये अनुसूचित जमाती, 17 रोही अनुसूचित जमाती स्त्री, श्रावणी 18 अनुसूचित जमाती स्त्री, 19 करंजाडी अनुसूचित जमाती, 100 खांडबारा अनुसूचित जमाती, 101 मोगराणी अनुसूचित जमाती, 102 बोंग अनुसूचित जमाती स्त्री, 103 खानापूर अनुसूचित जमाती स्त्री, 104 हळदाणी अनुसूचित जमाती, 105 चिंचपाडा अनुसूचित जमाती, 106 विसरवाडी सर्वसाधारण, 107 रायंगण अनुसूचित जमाती, 108 कोकडदा अनुसूचित जमाती, 109 गडप अनुसूचित जमाती स्त्री, 110 खेकडा अनुसूचित जमाती स्त्री, 111 करंजाडी बुद्रुक अनुसूचित जमाती स्त्री आणि 112 नागझरी अनुसूचित जमाती. आरक्षण सोडतीदरम्यान उपस्थितांना संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पाहण्याची संधी देण्यात आली. प्रक्षेपण प्रणालीच्या माध्यमातून प्रत्येक गणाचे आरक्षण घोषित होताच उपस्थितांकडून टाळ्याचा कडकडाट झालाय. कार्यक्रम शांततेत पार पडला असून प्रशासनाच्या काटेकोर नियोजनामुळे कोणताही गोंधळ किंवा तक्रार नोंदविण्यात आली नाही. संपूर्ण सोडत प्रक्रिया निष्पक्षपणे पार पडल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. आरक्षण जाहीर झाल्यानंतर नवापूर तालुक्यातील विविध राजकीय पक्ष, संभाव्य उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी चढाओढ सुरू झाली आहे. स्थानिक स्तरावर राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसू लागली असून तालुक्यातील ग्रामपंचायतींपासून तालुका पातळीवरील नेत्यांमध्ये चर्चांना जोर आलाय.